रेट पण एक का
ठाणेला आहे.
Harbour line.
हे काय हार्बर लाईन्स सी फूड. मित्रांनो, आपल्याला प्रॉन्स कोळीवाडा आलेला आहे, त्याच्यावर चटणी आहे. एक नंबर आहे. डायरेक्ट याच्यात तोंडने डी पकड दिली आहे. हे बघा, हे पहिले. नमस्कार मित्रांनो, मी जयंत सारंग, आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आलो आहे मी ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये एक आपल्या गोखले रोडला, ठाणे पश्चिम आपल्या गोखले रोडला एक मस्तपैकी नॉनव्हेजसाठी आणि व्हेज पण आहे. ते मी फर्स्ट टाईम आलो, तर मला व्हेज माहीत नाही, पण नॉनव्हेजसाठी स्पेशल आहे. तर ते म्हणजे खाणारा माणूस पाहिजे. तर त्या आपल्या रेस्टॉरंटचं नाव आहे महाराष्ट्र लंच होम. ती असली ना खाणार नाही एवढं, फक्त सगळं खायला पाहिजे पण खाणार काही नाही, कमीच खाणार. तर बघूया काय किती खाते ती. आता मला तर खायचंच आहे, कारण की मला टेस्ट बघायची आहे. आणि महाराष्ट्र लंच होमचे किती वेळा रिव्ह्ज मी ऐकलेत, म्हणजे सगळ्यांकडून फीडबॅक आला की चांगला आहे म्हणून. बघूया, आपण जाऊन बघूया. चला, तुम्हाला डिशेस पण दाखवतो. काय आता कुठली घ्यायची डिशेस ते त्याच्यावर अवलंबून आहे. ती जी असेल ती डिशेस तुम्ही बघा, टेस्ट पण तुम्हाला सांगतो कशी लागेल वगैरे. चला भेटूया रेस्टॉरंट. मस्त आहे ना. पनवेल आहे बघ, पनवेलला पण आहे, खारघरला पण आहे, नेरूळला पण आहे, वाशीला आहे, विक्रोळीला आहे, ठाणेला आहे.
Harbour line.
हे काय harbour lines Maharashtra lunch home. हे काय त्यांनी इंट्रोडक्शन दिलं, हॅलो ठाणे, ठाणे काय ना. इकडे काय चिकन थाली आहे, चिकन थालीचे आहेत सगळे. ते काय मटन थाली, सी फूड. अबे याच्यातलं घ्यायचं आपल्याला स्टार्टर आपण बोलूया काय. क्रॅब थाली, प्रॉन्स, लांब सगळे स्टार्टर्स. बस स्टार्टर्स इकडे काय पाहिजे त्याला? प्रॉन्स रवा फ्राय,
अजून काय आहे?
प्रॉन्स कोळीवाडा पण आहे. सगळे रावस बिवस सगळे आहेत. हा, एकदा हे करून घ्या. तंदूर बिंदूर सगळं आहे I think, सगळंच आहे त्याच्यात. काय ते बघ स्टार्टर्स काय सिलेक्ट केलं?
कोळीवाडा.
प्रॉन्स कोळीवाडा. मॅडमने प्रॉन्स कोळीवाडा सिलेक्ट केला. असं घेतो. मित्रांनो, आपल्याला प्रॉन्स कोळीवाडा आलेला आहे, त्याच्यावर चटणी आहे, प्रॉन्स आहेत, कोळीवाडा आणि आपल्याला कोशिंबीर दिलेली आहे. तर फर्स्ट आपला स्टार्टर आलेला आहे. तर आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो, म्हणजे टेस्ट काय ते दाखवतो. तर हे बघा, प्रॉन्स कोळीवाडा.
एक नंबर आहे मित्रांनो, मला तर आवडलं. स्टार्टर तर आवडलं आहे. आता आपण मेन कोर्स बघूया आणि थोड्या वेळाने ते पण मजा घेऊया, ती पण तुम्हाला दाखवेल मी. टेस्ट तर चांगली आहे. चला बघा बघा बघा, प्रॉन्स कोळीवाडा संपला, हिने खाला अक्का हिने. मला फक्त 2-3 दिले. काय झालं? तर मित्रांनो, मी सिलेक्ट केली आहे पॉम्फ्रेट तवा फ्राय थाली आणि म्हणजेच पापलेट, आणि मॅडमने सिलेक्ट केली आहे क्रॅब थाली म्हणजे खेकडा थाळी. तर आता बघूया, हे तर आम्ही सिलेक्ट केलेत, आता आम्ही सांगू, ऑर्डर करू, मग ते आल्यानंतर तुम्हाला दाखवू. डायरेक्ट याच्यात खेकड्यामध्ये गेला. तर मित्रांनो, आपलं पापलेट फ्राय आणि थाली आलेली आहे आणि इथे बायकोची खेकडा थाळी आलेली आहे. खेकडा मोडला वाटतं, <laughs> लाल समुद्रात गेला तो. हा खेकडा तोडण्यासाठी पकड दिली आहे. हे बघा, हे पहिले आजी लोक सुपारी फोडायचे ना, तशी ही पकड वाटते. पापलेटला दाखव आणि स्टॉप कर. तर मित्रांनो, आपण हे बघा भाकरी घेतली आहे आणि त्याच्याबरोबर हे आपलं पापलेट आहे फ्राय, ते आपण आता खाणार आहोत. पापलेट फ्राय एक नंबर आहे. म्हणजे आता मी घरात तर मच्छी खातोच, मालवणी माणूस, त्याच्यामुळे त्याच्याप्रमाणे सेमच वाटते मला, मालवणी टेस्टच वाटते. त्याच्यामुळे तुम्ही नक्की या इथे आणि विजिट द्या. आणि मला तर टेस्ट आवडली. हां, ये माझे स्टॉप कर. तर मित्रांनो, ही खेकडा थाली आहे, तर ती मी ट्राय करतोय. आता खेकडा काय फोडू शकत नाही आपण, मरेल. खेकडा थालीचा जो रस्सा आहे ना, तो एक नंबर वाटला मला. सेम मालवणी जेवण आपलं. एक खा. इथे झिंगा म्हणून दिलेलं आहे, त्याची भाजी आहे, झिंगा भाजी आहे. सेमच वाटतंय आपलं मालवणी माणसाचं जेवण आहे, त्याच्यामुळे सेम टेस्ट असल्यामुळे आपण तसंच बोलणार. पण एव्हरी वन म्हणजे सगळ्यात थाली सुपर्बच असणार. दोन थाली तर मला आवडल्या, बाकीच्यांना मला नक्की या आणि व्हिजिट द्या. महाराष्ट्र लंच होम, ठाणे. ही खेकडा बघ, बघा चालेल. हे बापरे, हे बघा डेका बघ केवढा आहे.
मित्रांनो, आपलं जेवण संपलेलं आहे. मग मी तर क्लीन केलं आहे, पण महाराणी साहेबांनी काय खेकडे सोललेत, खेकडे सोललेत की काय मस्करी केली? हां, चावतेच काय सुक्यासारखी? चाव जरा, चाव
चावतात.
चावते. खेकडे सोलले असं काय गावठीसारखी खाते. हात बघा हिचे, हात बघा.
खेकडे करताना हात हे होतात.
क्लीन केलंय पण जेवण. तर मित्रांनो, आमचं जेवण झालेलं आहे. तुम्ही बघितलं खेकडा थाळी आणि पापलेट फ्राय थाळी आम्ही मागवली होती, तुम्ही बघितली. तर आम्हाला आमचं पोट तर भरलं आणि मी त्या दोघांचं नाव सजेस्ट करेन ज्यांनी मला इकडे पाठवलं, म्हणजे पाठवलं म्हणजे त्यांनीच मला सजेस्ट केलेलं की इकडे जा म्हणून. तर त्याचं नाव आहे, माझाच कलिग आहे ऑफिसमधला, अंकेश म्हणून, आणि एक रोहित आहे. <laughs> त्या दोघांनी मला सांगितलं होतं, पण त्यांनी दोघांनी नक्की सांगितलं होतं की खाणारा माणूस पाहिजे, आणि ते नक्की तसंच झालं, खाणारा माणूसच पाहिजे. ॲक्च्युली पोट भरलं. मी भात राईस तर घेतलंच नाही, फक्त एका भाकरीवर, आणि ते पण एवढं सगळं ते व्हरायटीज होते ना त्याच्यात जबरदस्त. पण जेवण मस्त, मालवणी जेवण सारखं होतं, टेस्ट पण तशीच होती, जबरदस्त होतं. तुम्ही प्राईस किती पण म्हणजे जास्त असली तरी पण त्या प्राईजनुसार ते क्वांटिटी जास्त होती, त्याच्यामुळे आपल्याला आवडलं ते. तुम्ही नक्की या महाराष्ट्र लंच होमला व्हिजिट द्या. याची ब्रँच खूप ठिकाणी आहे, पनवेलला आहे, खारघरला आहे, वाशीला आहे, आपल्या ठाण्यामध्ये आहे, विक्रोळीला पण आहे. तर तुम्ही नक्की तिकडे व्हिजिट देऊ शकता. ज्यांना जवळ वाटतं त्यांना तिकडे इकडे व्हिजिट द्या. तर असंच तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहीन. आता नेक्स्ट कुठला रेस्टॉरंट असेल चांगलं ते पण दाखवेन. तर तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडली असेल तर नक्की like करा, जास्त जास्त शेअर करा, आणि माझ्या चॅनलवर जे नवीन युजर असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच व्हिडिओ येत राहतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.